प्रणिती शिंदे यांच्या संकल्प सभेला मोहोळमध्ये महिलांची गर्दी करण्यासाठी महिलांना आणण्यात आलं. त्या महिलांना कुणाची सभा हे माहीत नाही. खोटं सांगण्यात आलं की आज महिला दिन आहे. खोटं सांगण्यात आलं की तुम्हाला साडी वाटप करण्यात येणार आहे. अशा पद्धतीच्या भूलथापा देऊन महिलांची गर्दी करण्याची दुर्दैवी वेळ प्रणिती शिंदेवर आलेली आहे. मनामनामध्ये नरेंद्र मोदीजी, घराघरामध्ये नरेंद्र मोदीजी असं असल्यामुळे आता सोलापूरमध्ये संपूर्ण वातावरण मोदीमय झालेलं आहे. यांच्या प्रणिती शिंदेच्या सभेला माणसं फिरकेनाशी झालेली आहे आणि म्हणून महिलांना भूलथापा देऊन गर्दी करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आता त्यांची डाळ शिजणार नाही.